हाय हॅलो नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहेत का? स्वागत आहे तुमचं तुमच्या ताईच्या चॅनलवर. तर कुणा कुणाला आवडतं आंब्याचं लोणचं? तर काय चालू आहे माझं तुम्हाला तर दिसतच असेल समोर. तर मी बनवत आहे आज आंब्याचं लोणचं. तर साहित्य काय काय आहे ते अगोदर मी हळद टाकली होती, पुन्हा जी आपली ह्याची डाळ असती मोहरीची डाळ ती, आणि इथं जे दिसते तुम्हाला पलीकडे मी हातानं आत्ता टाकते ते जिरं, मोहरी आणि थोडीशी बडीशेप आणि धनं हे बारीक केलं होतं मिक्सरला, ते टाकत आहे. आणि मीठ चवीनुसार, त्याचा काय अंदाज नाही, आपलं चवीनुसारच टाकणार आहे. तर मी पण पहिल्यांदाच बनवते, त्याच्यामुळे एवढा काही मला बी अनुभव नाही, पण तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला थोडाफार. म्हणलं चांगलं झालं तर पुढच्या वेळेस पूर्ण रेसिपी तुमच्या संग नक्की शेअर करेल. तर बघा, आणि हा बेडकर मसाला आणला होता एक पुडी, एक 70-80 रुपयाला भेटती, तर ती अख्खीच पुडी मी टाकली होती. आणि एक 100 आंबे होते, अख्खीच पुडी टाकून घेतली आणि खूप छान मस्त असं बनवून तयार झालेलं आहे आपलं लोणचं. मी पुढं पुढं तुम्हाला बघायला मिळालंच. तर मस्त असा सगळा मसाला टाकून घेतलेला आहे आता, मीठ हे सगळं, आणि व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आधी मी हाताने थोडंसं हलवून घेतलं होतं आणि नंतर त्याच्यामध्ये <clears throat> कढईमध्ये तेल गरम करायला पण ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि हिंग मी टाकलं होतं तेलामध्ये. तर ते पण गरम झालेलं आहे, ते पण टाकून घेणारच आहे. पण मला आधी थोडं हातानं हलवू आपण. तर असं मी पातेल्यामध्येच घेतलं होतं, कारण मस्त असं हलवाय पण आला येईल ह्या हिशोबानं. तर हे काही एकजीव झालं नाही मला वाटलं. आणि कैऱ्या चांगल्या सुकवून घेतल्या, त्याच्यामुळं कैऱ्या पण बऱ्यापैकी वाळल्या होत्या, बघू शकताय तुम्ही, पाणी कुठेही नव्हतं कैऱ्यांना आणि मस्त अशा सुकल्या होत्या. वरनं मला वाटलं थोडी हळद कमी म्हणून मी वरनं अजून थोडीशी टाकली. आणि आता तेल गरम केलेलं आहे ना, ते ह्याच्यात टाकून घेणार आहे. ती बघा, हे तेल गरम केलं मी टाकून घेतलं ह्याच्यामध्ये, वरनं मी वाजून टाकले गरम केलेलं. मस्त असं एकजीव करून घ्यायचं, तर कारण सगळा आपला मसाला असतो ते त्याला लागला पाहिजे, त्यामुळं.
तर मी ह्यांना पण म्हणलं थोडंसं तुम्ही पण हे करा, मिक्स करा, म्हणजे कसं त्यांना पण एकदम फास्टमध्ये मला असं मिक्स करून दिलं. तर बघू शकता त्यांना पुढं हे केलेलं. तर किती छान दिसते आपलं लोणचं, तुम्ही बघू शकताय. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनची घंटी पण ऑलवर ठेवा, म्हणजेच मी व्हिडिओ सोडल्या सोडल्या तुम्हाला माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन येत जाईल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मस्त.